आणि मी शिक्षण क्षेत्रामध्ये बरीच वर्ष काम करतोय आणि माझी अशी आताची कल्पना आहे की आता सध्याचं भोवतालचं वातावरण बघितलं तर साधारणपणे मुलांच्यामध्ये योग्य चांगल्या तऱ्हेचं शिक्षण मिळत नाही, हा एक भाग आहे. आणि मुलांच्यावरचे संस्कार कमी व्हायला लागलेले आहेत. आणि संस्कार याचा अर्थ त्यांच्या मनातल्या काही ज्या भावना आहेत, म्हणजे दुसऱ्याशी चांगलं वागावं, त्याच्यानंतर घरातले सगळे आपण जे काही एकत्र आहोत त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचा चांगला भाग असावा, आणि त्याचबरोबर आपण शिकत असताना अशा काही गोष्टींची माहिती पाहिजे की आपला धर्म कोणता आहे, त्याच्यानंतर आपला देश कोणता आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे नद्या किती आहेत, म्हणजे देशाची माहिती, संबंध त्यांची स्वतःची माहिती, अशातनं काही मुलांच्यावर संस्कार व्हावे हा पहिला भाग आहे. त्या संस्कारामध्ये आम्ही अशा काही हे घेतलेले आहेत. आता उदाहरणार्थ ओंकार असेल, त्या मुलांच्याकडे ओंकारसारखी जी गोष्ट आहे की त्याच्यामुळं त्यांचं मनाचं एक कॉन्सन्ट्रेशन किंवा शांतपणा राहतो. त्याच्याशिवाय एक काही अशा प्रार्थना आहेत की ज्याच्यामध्ये त्यांच्या मनात चांगल्या भावना निर्माण होतात. म्हणजे कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती असं सुद्धा मुलांना माहीत नाही. म्हणजे आपली जे हे आहे, काय म्हणतो आपण त्याला, बोटं आहे, ती बोटं कशासाठी आहे तर ती तिथं लक्ष्मी आहे, मध्ये काय आहे सरस्वती आहे, आणि आपलं मनगट आहे ती आपली ताकद आहे, आणि आपला जो हात आहे तो हात महत्त्वाची सगळी कामं करत असतो. आपण शिकतो, लिहितो, बोलतो, बोलण्याच्यासाठी फक्त तोंड चालतं, पण बऱ्याच गोष्टीला हातच लागतो. अशा सगळ्या गोष्टींचं नॉलेज त्यांना मिळायला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्यांना मराठीशिवाय इंग्रजी शिकवणं, पण पहिल्यांदा मराठी चांगलं येणं ही फार गरजेची आहे. या दृष्टीतनं आम्ही एक नवीन असा उपक्रम चालू केला. आत्ता त्याचं क्लास स्वरूपात रूपांतर असलं तरी पुढल्या वर्षी याची पूर्ण शाळा बनेल याची आम्हाला खात्री आहे. आणि त्या शाळेचं नाव सुमंगल विद्या मंदिर असं असणार आहे.
पण मी लवकर येते, तुमच्या मम्मीला विचार.
एवढं सांगितल्यानंतर मला वाटतं आजच्या मी तुम्हाला दिलेल्या माहितीसाठी पुरेसं आहे. आणि आता जी मुलं यायला लागलेली आहेत त्याची संख्या हळूहळू वाढेल आणि त्याच्यामध्ये लोकांना कळेल की आपण काहीतरी चांगलं शिकतोय.
तू खेळतेस, मी तुझी आई.
आणि त्याच्यामध्ये कित्येक ठिकाणी असं झालंय की इंग्लिश मिडियमला घातल्यानंतर मुलं कंटाळतात, त्याच्यानंतर त्यांना मराठी येत नाही तर इंग्रजी लवकर कळत नाही. म्हणून आपण त्यांना पहिल्यांदा मराठी आणि इंग्रजीसुद्धा इतकं उत्तम शिकवायचं आहे की लोकांनी म्हणायला पाहिजे की अत्यंत उत्तम शाळा आहे, असा आमचा प्रयत्न आहे. आणि रानडे सरांच्यासारखी व्यक्ती जी आहे त्यांनी आत्तापर्यंत ज्ञानदीपमध्ये जे काम केले त्यांनी ज्ञान रानडे सरांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर कॉलेजमधले इंजिनिअरिंगचे प्राध्यापक डॉक्टर आहेत, आणि एवढा असून ते स्वतः एवढे पैसे खर्च करतात, लोकांना मदत करतात आणि त्याचबरोबर चांगल्या शाळा उभ्या राहण्यात, चांगले उपक्रम व्हावेत अशी त्यांची कल्पना असते. या निमित्तानं आपल्याकडं रानडे सर आले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी एक दोन मुद्दे बोलावे.
नमस्कार. आमचं ज्ञानदीप फाउंडेशन आहे आणि ज्ञानदीप फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सर्व शाळांमध्ये मराठी माध्यमामध्ये इलेक्ट्रॉनिक्स सर्किट्स, रोबोटिक्स हे शिकवणार आहे. त्याच वेळेला अशी कल्पना आली की बालमानसशास्त्रामध्ये तज्ज्ञ असलेले, अनेक वर्ष लहान मुलांना शिकवण्याचं कायम काम करणारे आमच्या सांगलीतले प्रसिद्ध प्रभाकर खाडिलकर यांनी सुमंगल विद्यानिकेतन सुरू केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या इथंच आम्ही पहिल्यांदा हे काम सुरू केलं. त्यांच्या ठिकाणीच आम्ही web design, software development, robotics असे अत्या अत्याधुनिक ज्या ज्या काही संस्था आहेत ते पण आम्ही शिकवणार आहोत. आज सुमंगल विद्यानिकेतनचे हे बालवाडी पहिल्यांदा सुरू झालेली आहे. मला प्रत्यक्ष त्यांचं अभिनंदन करावंसं वाटतं. त्या शिक्षिका आहेत त्यांचंही अभिनंदन करावंसं वाटतं की त्यांनी आता हे सुरुवात केलेली आहे आणि हे त्यांचं ज्ञान आहे हे सगळीकडं जाईल. आणि खाडिलकरांचा जर सगळा आपण जीवन प्रवाह बघितला तर त्यांनी याच्यावरती प्रचंड काम केलेलं आहे, अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि माझं तर मत असं आहे की सर्वात मराठी जगतामध्ये ऑल सगळ्या वर्ल्डमध्ये आपल्याला मराठी शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे हे आता लोकांना कळायला लागलेलं आहे. आणि त्यामुळं हे सुमंगल विद्यानिकेतन जरी इथं झालं तरी ह्याचं आम्ही वेबसाईट करणार आहे आणि वेबसाईटच्या माध्यमातून आपण जगातल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि ही कल्पना अशी आहे की इथं जे होतात तिथली मुलं आहेत ती मुलं अमेरिकेतल्या किंवा इंग्लंडमधल्या मुलांशी बोलू शकतील, त्यांना मराठी शिकवू शकतील, इथल्या शिक्षकांना ते शिकवू शकतील आणि तिथल्या लोकांना ती गरज आहे. या दृष्टीने सुमंगल विद्यानिकेतन हे एक आदर्श स्कूल व्हावं अशी आमची कल्पना आहे. आत्ताच्या सगळ्या स्कूल्स व्यावसायिक आहेत, पैसा मिळवणे एवढाच उद्देश आहे. त्याच्याऐवजी संस्कार आणि चांगलं वागणं, आणखी बुद्धी वाढवणं या दृष्टीने आपली जी अभिजात पूर्वीचे ज्ञान आहे ते द्यायचं कसं हे प्रभाकर खाडिलकर जाणतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमचं ज्ञानदीप फाउंडेशनचे काम सुरू करणार आहे. धन्यवाद. मी महिलांना विनंती
मी प्रेरणा टेकाळे. मी तर गेल्या तीन वर्षापासून क्लास स्वरूपात शिकवत आहे.
मी उर्मिला रहाटे. आपल्या ह्या महादेव मंदिरात मी संस्कार वर्ग घेत होते, म्हणून सरांनी मला इथं संस्कार वर्ग घेण्यासाठी बोलवलं आहे. त्यामुळे मी इथं नवीनच जॉईन झाले आणि संस्कार वर्ग सुरू केले.
आणि त्याशिवाय ते शाळेचाही अभ्यास घेणार आहेत.
हा.